हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत छोल्याची भाजी. त्यासाठी मी छोले उकडून घेतलेले आहेत. बारीक चिरून कांदा, कोथिंबीर, काही खडा मसाला, टॅमॅटोची पेस्ट, तेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती काळा मसाला, छोले मसाला, मीठ 1 चमचा, चवीपुरतं घेतलं तरी चालेल तुम्ही. आणि वाटण करून घेतलेलं आहे आलं लसूण खोबरं कोथिंबीर हे मी वाटून घेतलेलं आहे बारीक. आता आपण छोल्याची भाजी तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आता मी तेल ओतत आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मी मोहरी टाकत आहे. त्यात मी खडा मसाला टाकत आहे. त्यामध्ये मी घेतलेला आहे लवंग, मिरं, दालचिनी आणि हिरवी विलायची आणि थोडी मसाल्याची पानं. आता मी कांदा टाकत आहे त्यामध्ये. कांदा आता मी परतून घेत आहे. त्यामध्ये मी हे घेतलेला सर्व मसाला टाकत आहे आणि तो आता मिक्स करून घेत आहे कांद्यामध्ये. मसाला मिक्स झाल्यावर मी त्यामध्ये वाटण घालत आहे, जे मी वाटून घेतलेलं आहे आलं लसूण खोबरं कोथिंबीरीचं, ते मी मिक्स करून घेते. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टॅमॅटोची पेस्ट घालून घेत आहे. 2 टॅमॅटोची मी पेस्ट तयार करून घेतली होती, ती मी आता सर्व टाकून घेत आहे. तेही चांगले मी मिक्स करून घेत आहे वाटणामध्ये. आता हे वाटण खूप छान असं परतून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. वाटणाला आता तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये आता छोले घालून घेऊ. वाटण चांगलं परतल्यावर छोले घालायचे आहे.
त्यावर आता मी झाकण ठेवत आहे, थोडं वाफेवरती होऊन देते, म्हणजे छान लागतील आणखीन छोले. भाजी आता होत आलेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याला छान असे तेलही सुटलेलं आहे. त्यावर आता आपण हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. तयार झाली आपली भाजी. आता ती मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. तयार झाली आपली छोल्याची भाजी.